जणी आली नाही.
पण आपण लहान लहान मुले आपल्या शाने करते मावशी पाहिजे.
हो, ती वरच्या टकू मावशी, तिला हाक मारून घ्या.
अगं ए मावशे,
अरे काय झालं ग?
अगं तुला यायला वेळ का झाला ग?
म्हणजे मला यायला वेळ झाला.
होय.
काय सांगायचं भयानो, बाजारची तयारी झाली, अशी घरातनं बाहेर पाय टाकत्या तवर नवऱ्याचं उठलं डोकं ग.
बर बर, काय? अगं डोक्याचं नाव घे.
कसं आहे, म्हातारा राब राब उन्हातानाचं राबत आणि आलं म्हणजे म्हणते डोकंच उठलंय, डोकंच दुखायला लागलंय.
बर
म्हाताऱ्याची कायम बॉम्ब बया.
बर बर,
त्यातनं म्हाताऱ्यानं टीव्हीच लावला.
टीव्ही.
हा, आणि बया मी टीव्हीच बघत बसले आणि टीव्हीला तो कार्यक्रम लागलेला, होम मिनिस्टर.
बर, कुठला ग? अगो बाई,
आधीच बांधीकराचा त्यानं मला प्रश्न विचारला, काळी कोंबडी पांढरं अंड घालती कशी?
काय विचारलं?
मोठा गंभीर प्रश्न पडला ग.
होय होय,
मग मीही त्याला प्रश्नाचं उत्तर दिलं, म्हटलं काळी कोंबडी पांढरं अंड घालती कशी?
काय दिलंस? बर
ती म्हटलं माझ्या पांढऱ्या कोंबड्यांची करामत आहे. बया मला सोन्याची नथ, सोन्याचं नाणं बक्षीस मिळालं.
बर, काय विचारलं?
मीही त्याला प्रश्न विचारला, सांग म्हटलं बाईला नवरे किती?
अगं बायला नवरा एकच असतो का?
तुझी चुकीची कल्पना आहे, बाईला एकूण 4 नवरे असतात.
चार नवरे कसे काय?
आई वाचले ना, पटवून देऊ तुला.
आधे एक.
पायातलं जोडवं एक नवरा, गळ्यातलं मणिमंगलसूत्र दुसरा नवरा, कंपाळी कुंकवाचा टिळा तिसरा नवरा, आणि हे ग हातातल्या बांगड्या ग.
होय. हा, हे म्हणजे अगं बांगड्याचं नाव घे ग.
एकूण 4 नवरे झाले की नाही?
हा हा, होय होय.
आज वार गुरुवार, आज बाजारचा दिवस नाही. रक्ताफट्टा गेलेला दिसतो, नखरा जास्त केलेला आहे,
अगं नखरा केल्याशिवाय इकडं होत नाही का ग?
पण जास्त नखरा करू नका, गिरायकाच्या चक्रा वाढतात ग.
वाढू दे, चांगलं असतं चक्र वाढले.
तुमचा पण माल खपलाय की नाही?
होय.
पण या कलियुगामध्ये सावधानतेनं राहा.
बर,
दादा कोंडक्याचं गाणं आठवतं का तुम्हाला?
कुठला?
गेली सांगून ज्ञानेश्वरीन माणसा परास मेंढर बरी.
होय होय, बरोबर.
बलात्काराचा प्रकार वाढल्यात.
होय, काय झालं?
मध्यंतरी काय झालं तुला माहिती का? अगं दिल्लीमध्ये चालू इष्टीत एका मुली बलात्कार झाला.
अगो बाई,
मुंबईला काय झालं? शक्तिमिल कंपाऊंड मध्ये एका पत्रकार मुली बलात्कार झाला.
हा
तेव्हा या कलियुगात सावधानतेनं राहायचं, आपली सुरक्षितता आपणच बाळगली पाहिजे.
होय.
पर्समध्ये काय काय घेतलं?
लाली पावडर काजळ सोनं.
सुनो पावडर लाली असलं आपल्या पर्समध्ये ठेवायचं नाही.
मग काय
आता इथून पुढे आपल्या पर्समध्ये काय काय ठेवायचं?
काय ठेवायचं?
लाल चटणी, बुकी चटणी, चाकू सुर ठेवायचं.
बर, मग
लढायला जायचं नाही. एखादा जर नराधम आपल्यावरती जबरदस्ती करण्यासाठी आला, आपलं शील सांभाळण्यासाठी त्याच्या डोळ्यात चटणी घालायची आणि द्यायचं भोगसून.
आला.
त्या टायमाला कायद्याला देखील घाबरायचं नाही.
होय. बर,
नाहीतर तुम्ही म्हणताल आता कायदा येईल मग कायदा येईल, तर आपलं भूमिपूजन होईल.
कशाच
कलियुग बेकार आहे म्हणून सांगते मी तुम्हाला. सगळ्यांची तयारी झाली.
झाले?
आज वार गरवार,
अगं गुरुवार दिवस आहे.
मी होते गरवार आणि तू हो बाळातीन.
तू डबल
आज वार गुरुवार, बाजारचा दिवस, मुलींची तयारी झाली.
झाले.
चला प्रत्येकीला मी माल विचारून घेते. एक नंबर ये बाई, मथुरीच्या बाजारला जायचंय, माल कोणता घेतेस?
हे काय ग? बासुंदी.
बासुंदी गाय असू दे, बासुंदी दिसता काय?
अगं बासुंदी साधी
हिला म्हणायची गवळण. आजकालचा जमाना वाईट आहे. या जमान्यामध्ये साधं भोळं राहावं आणि गावासंग जावावं.
कशाला ग?
कामाधंद्याला त्याशिवाय पोटा पाण्याचं भागत नाही बाया. गळ्यामध्ये काय घातलं? ठुशी. ठुसठुस चालू आहे काय? चला 2 नंबर.
ए काय ग?
हा इथं माल आहे बघा, झापूक झुपूक.
ए
माल घेण्याची पद्धत चांगली आहे तुझी. माल काय घेतेस?
मी वे खाली शिरावर वडा.
हा आता खाली शिरायचं कवा, वर वाढायचं कवा, काय भानगड आहे?
खाण्याचा पदार्थ आहे.
गोड खाल्ल्यानंतर
अगोदर गोड खायचं, मागून तिखट खायचं.
म्हणजे वडा तोंडी लावायला.
तोंडी लावायला.
आपण असं करायचं, शेंडा मोडायची, मिरची लावायची तोंडी ग.
कसं? कुठं? असं बोंबल की.
बरं असू दे. नेसता काय?
पिंजरा उडून गेला.
पोपट मी असताना उठला कसा काय?
अगं पिंजरा दार उघड होतं म्हणून उडून गेला.
कशाला दार उघडं ठेवायचं? पोपट आहे, काय भरोसा, कधी बी यायचा कधी बी उडायचा.
आहे का नाही?
त्याची पक्का आपण कातरून टाकायची का मग उडल का?
बर.
असू दे. गळ्यामध्ये काय घातलं?
नेकलेस.
इकली झाल्या. चला पुढा. कोण राहिला अजून? या आपली तयारी हो. काय माल घेता? माझा काय मूत? हा नुसता माझा म्हटलं मी काय समजायचं का? नेसता काय? साडी साडी गळ्यामध्ये इकली. चला वा पुढं.
हे काय ग?
चल उभं राहून बोल.
अगं माझी उंचीच तेवढी आहे.
एवढीच आहे तुम्ही, मला वाटलं रांगत आलीस का काय. हसू नको, मूत खडा होईल.
तुला झाला होता का?
माल कोणता घेतीस?
लस्सी.
लस्सी.
हो.
हे बघ, हे सगळं लस्सीच गिरायक आहे. मलाई मार्के आहे का लस्सी? मलाई निघते का लस्सीवर? मलाई आहे का?
होय होय होय.
लस्सी घेते. निसतेच काय?
मॅक्सी.
हे मॅक्सी नेस जाऊ नको.
का ग?
अगं वाऱ्या कवटुरीचे दिवस आहेत, वार यायचं वर व्हायचं, गावाला दर्शन करायचं.
अगं आतून परकर आहे की.
परकर बी मोकळाच असतो ग. बरं असू दे. गळ्यामध्ये काय घातलं?
टॅक्सी.
टॅक्सी गळ्यात घाल, मागं स्टिपनी बसव, नाकात पेट्रोल होतं, फिर बोंबलत. कालवा करू नका, पहिल्यावर आहे. पहिल्यांदा आली आहे बाजारात, पहिल्यांदा आलेली आहे. कालवा कुणी करू नये. माल काय घेता?
शंकरपाळी.
पोरीनो पाळीव ध्यान द्या ग. ही कशी बनवत्या शंकरपाळी, ध्यान द्या तिच्यावर. माल काय? शंकरपाळी. नेसता काय? महादेव माळी. गळ्यामध्ये माळी पोळीच गोळा केलं शिव सगळं. चला कोण राहिला अजून?
ए काय मी राहिले हा.
राधाबाई, तुमच्याशिवाय या मेळ्याला शोभा नाही बरं का.
होय होय.
तुम्ही हात म्हणून हा मेळा आहे.
मग काय?
माल कोणता घेता?
दूध घेते.
आणि तू आटली होती कधी फुटलीस तुझी मस?
अगं मी नाही, माझी म्हस.
तेच ना, मस आटली होती ना, परत फुटली का ग? दवाखान्यात नेलीस?
हा होय, 5 लिटर दूध देते.
दूध घेते. रतीब चालू केले सकाळी पोराच्या पेलाच वाटतं.
होय.
दूध नेसता काय?
पत्र्या धिंगाणा.
आणि छपरात रोग येतो का?
अगं साडीचं नाव आहे.
साडीचं नाव आहे. गळ्यामध्ये काय घातलंस?
नवऱ्याच्या नाव.
नवऱ्याच्या नावचं. मी काय घेतल्या? शिवाजी वागल्याच्या नावचं घालते ग.
मणी मंगळसूत्र पायामध्ये जोडवी, कमरेला कंबरपट्टा, कपाळी कुंकू लावून माल भरून बाजारला निघाली.
निघालीस? तिला म्हणायचं रंडक्या बाईचं लेणं.
हा. ए ए आईवाचं लेणं ग.
अगं तेच ना आहे बाईचं लेणं. सगळ्यांची तयारी झालेली आहे.
झाले.
चला कसं जायचं?
ए भोंडे, सगळ्याला माल विचारला, नेसलं काय, घेतलं काय, तू काय?
काय ग? आता कुणी घेतलं दूध, कुणी घेतलं लोणी, कुणी घेतलं श्रीखंड, कुणी घेतलं तूप.
हा.
मला माल शिल्लक ठेवलाय का तुम्ही?
नाही.
आज मी उत्तम तऱ्हेचा माल घेते.
कुठला ग?
उपवासाचं, उपवासाचं रताळ घेते, रताळ.
उपवासाचं काय? अगं बाई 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 बाई, तेव्हा हिचा उपवास होता काल.
काय झालं ग? काय झालं?
खरंच वाळायला लागली बरं काही उपास धरून वाळायला लागले.
वाळते का जाड झाले?
बर, मग
हिचा काल उपवास होता.
धरला होता तिनं.
हा.
बर.
बाजार बाजार धुंडला, रताळ काय रताळाची मुळी सापडली नाही.
बर.
आणि तुला एवढी रताळे सापडली कुठं ग?
तू रेडी आहेस, विडी आहेस.
रेडी नव विडी. हा.
रताळाच्या बाजारात तू गेलीच नाही.
कुठं आहे रताळचा बाजार?
कुठं भरलाय रताळाचा बाजार? जाऊ का?
कुठं आहे?
अगं ह्यो काय भरलाय रताळाचा बाजार? बघ बारका बाजार, येडा मारून ये तिकडं. हा, पंचायतीकडनं असा येडा मारून ये. हा, भारी काम आहे तुझं.
अगं बाई, ही सर्व माणसं आहेत का?
हा. अगं सर्वी माणसं आहेत, वरनं तुला पाला पाचोळा दिसतोय.
होय.
आपण काय करायचं, पाला पाचोळा असा बाजूला सारायचा आणि खाली डोंब्यात बघायचं, ह्या टिपिरे एक रताळ आहे.
सारायचा.
हो, इकडे कवळी कवळी रताळ आहे, मध्ये जरा निबार निबार आहे, पाठीमाग बघ पाण्यात वाहून निघाली ती.
हा.
रताळ एकदाच खाल्लं, 9 महिने 9 दिवस चालायला नाही मला.
आणि काय झालं? अगो बाई, होय.
डेंजर मुळी डेंजर असते ना रताळाची. रताळ घेते, नेसायला माहेरची साडी आणि गळ्यामध्ये लोटणा घातला, लोटणा.
अवघड आहेस का नाही?
फार अवघड आहे ग. तो कृष्ण आपल्याला अडवतो नडवतो, आपली चेष्टा मस्करी करतो.
होय.
त्याची वाट चुकून कसं जायचं मथुरेच्या बाजारला? चला.